नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे तर ती पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये आपल्या राज्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयामुळे आपल्या राज्यातील पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर यामध्ये कोणकोणत्या बँका आहेत, कोण्या जिल्ह्याचा यामध्ये समावेश आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. तर एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. खास करून विषय जर पाहायचं झालं तर आपलं नाशिक, नागपूर आणि धाराशिव या तीन जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकांना भाग भांडवल म्हणून 827 कोटी रुपये जे आहेत तर ते देण्यास आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. नाशिक, नागपूर आणि धाराशिव या तीन जिल्हा बँकांना 827 कोटी रुपये देण्यात येणार आहेत. आणि ही जी काय बैठक पार पडली आहे, तर या बैठकीच्या अध्यक्षस्थानी स्वतः आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होते. आणि यांनी यामध्ये जर पाहिलं तर एकट्या नाशिक जिल्ह्याला सर्वात जास्त म्हणजे जवळपास 672 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर नागपूर जिल्हा बँकेला फक्त 81 कोटी आणि धाराशिव जिल्हा बँकेला 74 कोटी असे एकूण जर पाहिलं तर 827 कोटी रुपये जे आहेत ते देण्यात येणार आहेत. आणि भारतीय रिझर्व्ह बँकेने नाशिक, नागपूर आणि धाराशिव या तीन जिल्हा मध्यवर्ती बँकांचं पुनर्भांडवलीकरण आणि पुनर्जीवन करण्याबाबत शासनास कळवले होते आणि त्यानुसार आज या तिन्ही बँकांना भाग भांडवल म्हणून अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि जवळपास 827 कोटींचं या तीन बँकांसाठी खास करून जे आहे तर ते नाशिक, नागपूर आणि धाराशिव या जिल्हा बँकांना हे 827 कोटी रुपयांचं भागभांडवल देण्यात येणार आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जे आहे तर ते आपले शेतकरी, कारण की आपल्या शेतकरी बांधवांना पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेची भूमिका जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची असते. आणि या जिल्हा बँकेच्या माध्यमातूनच आपल्या शेतकऱ्यांसोबतच जिल्हा बँकेच्या या आर्थिक स्थितीवर सेवा विकास संस्थांचं अस्तित्वसुद्धा असते. आणि त्यामुळे नाशिक, नागपूर आणि धाराशिव या तीन जिल्हा बँकांना एकूण 827 कोटी रुपयांचं भागभांडवल स्वरूपात शासकीय अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि त्याचं नाशिक जिल्हा बँकेस यंदाचं जे आर्थिक वर्ष असणार यासाठी 336 कोटी आणि पुढील आर्थिक वर्षामध्ये 336 कोटी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आणि तसेच नाशिक, नागपूर आणि या जिल्हा बँकांवर सध्या प्रशासक कार्यरत आहेत आणि धाराशिव जिल्हा बँकेवर संचालक मंडळ आहे. मात्र धाराशिव जिल्हा बँकेची स्थिती सातत्याने खालावत असल्याने या बँकेचं संचालक मंडळ जे आहे ते बरखास्त करून प्रशासक नियुक्त करण्यासाठी सहकार आयुक्तांना निर्देश देण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. तर एक अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे या माध्यमातून घेतला होता, परंतु कर्जमाफीमुळे जे आहे त्या बँकांची जी परिस्थिती आहे तर ती डावलणार आहे, कारण की राज्य शासनाने येत्या 30 जून 2026 अखेरपर्यंत आपल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासंदर्भात अंतिम निर्णय घेण्याचं जाहीर केलं आहे. आणि त्यामुळे जे काही आपले नियमित कर्जदार असतील किंवा जे काही जुनं नवं कर्ज खाते करून नियमित कर्ज ठेवणारे नियमित कर्जदार शेतकरी असतील तर ते आता थकबाकीदार होण्याची शक्यता असल्यामुळे पुन्हा बँका अडचणीत येणार आहेत. कारण की सध्या आपल्या राज्यामध्ये नुकतंच बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूर येथे शेतकऱ्यांनी कर्जमाफी करा या मागणीसाठी आंदोलन केलं होतं. आणि मित्रांनो, त्यानंतर राज्य शासनाने समिती गठीत करण्याचा निर्णय घेऊन येत्या 30 जूनपर्यंत निर्णय घेणार असल्याचं जाहीर केलं.
आणि कर्जमाफी कशी लागू करायची आणि निकष काय असतील याबाबत अभ्यास करण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली आहे. आणि प्रवीण सिंह परदेशी या समितीचे अध्यक्ष असून ही समिती आपला अहवाल एप्रिल 2026पर्यंत शासनाकडे सादर करणार आहेत आणि त्यानंतर कर्जमाफीचा जो आहे तो निर्णय होणार आहे. परंतु सध्या कर्जमाफीच्या निर्णयाची चर्चा आपल्या शेतकरी वर्गातून मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि केवळ थकबाकीदारांनाच कर्जमाफी मिळत असल्याने चालू वर्षातील कर्ज थकीत राहण्याची शक्यता आहे आणि यामुळे बँकांना कर्जवसुलीमध्ये अडचण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे बँकांची जी आहे तर ती डोकेदुखी वाढली आहे. आणि नेहमी जी कर्जमाफी आहे तर ती फक्त थकबाकीदार शेतकऱ्यांना मिळते, परंतु जे कर्ज परतफेड करतात किंवा नवं जुनं करतात त्यांना मात्र कुठल्याही प्रकारचा लाभ मिळत नाही. याबद्दल आपलं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यासोबत आपला कुठला जिल्हा आहे, आपली जिल्हा बँक आपल्याला कर्ज वाटप करते की नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.